पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढा. खासदार अमोल कोल्हे यांनी Ajit Pawar यांना आव्हान केलंय. सामान्य जनतेच्या करातून आलेला पैसा असल्याची आठवण करून देत जिल्हा नियोजन समितीमधून मागच्या तीन वर्षामध्ये कसा आणि कुठे निधी गेला याची थेट श्वेतपत्रिका काढा असं थेट आव्हान Ajit Pawar यांना अमोल कोल्हे यांनी दिलं. पुणे जिल्हा नियोजन समिती संदर्भातील श्वेतपत्रिका काढा. खासदार अमोल कोल्हे यांनी Ajit पवारांना हे आव्हान दिलेलं आहे. अमोल कोल्हे यांनी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केलेली आहे. पुण्या पुणे जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपाची श्वेतपत्रिका काढण्याची मागणी अमोल कोल्हे यांनी केलेली आहे. खासदार अमोल कोल्हे यांनी थेट Ajit Pawar यांना आव्हान दिलंय.
ज्या पद्धतीनं Ajit पवारांच्या पक्षाच्या मंत्र्यांवर, नेत्यांवर जे सातत्यानं आरोप होतात आणि अनेकदा संशय येण्या इतपत ही जागा आहे की नक्की इन्फॉर्मेशन ही कुठून जाते, कोणाकडून इन्फॉर्मेशनचा सोर्स नेमका काय आहे, हा जर अगदी बारकाईनं पाहिला तर या सरकारमध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते. आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाटायला आली, तशी कदाचित Eknath शिंदेंच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.